बालेपीर वार्ड क्रमांक अकरावा कोणी वाली आहे का? साजेद सलीम. बीड शहरातील मुस्लिम बहुल परिसर म्हणून परिचित असलेला बालेपीर हा विभाग बीड नगर परिषद आणि राजकारण्यांच्या अनास्थेमुळे विकास कामांपासून कोसो दूर राहिला असून या विभागाची अवस्था एखाद्या खेड्यापाड्यापेक्षा वाईट झालेली असल्याने या भागातील वार्ड क्रमांक अकरावा कोणी वाली आहे का, असा जळजळीत प्रश्न साजेद सलीम यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकातून उपस्थित केला आहे. याविषयी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात नमूद केले आहे की बीड शहरातील बालेपीर भाग हा दाट लोकसंख्येच्या मानाने एक मोठा प्रभाग आहे. येथे मोठ्या प्रमाणात मतदार असल्याने निवडणूक काळात राजकारणी या प्रभागात मोठ्या प्रमाणात घिरट्या घालतात. निवडणूक आली की मतदारांना हम तुम्हारे है सनम म्हणतात. निकाल लागून निवडून आले की लगेच हम आपके है कौन च्या भूमिकेत जातात. यामुळे या प्रभागातील भक्ती कन्स्ट्रक्शन रोड, अमराई रोड, चाऊस गल्ली येथील रस्ते, नाल्यांची दयनीय अवस्था झाली आहे. भर उन्हाळ्यात नळांना वीस ते पंचवीस दिवसानंतर पाणी सोडले जात आहे. पाली आणि माजलगाव तलावात मुबलक प्रमाणात पाणीसाठा असूनही नळांना वेळेवर पाणी येत नसल्याने येथील रहिवाशांना पाण्यासाठी वन वन भटकंती करावी लागत आहे. विकास कामांसाठी राजकारणी तसेच बीड नगर परिषद ढुंकूनही पाहत नाही. आवश्यक असलेले रस्ते आणि नाल्या निर्माण केल्या जात नाहीत. जुने खराब झालेल्यांचे नवीनीकरण केले जात नाही. तुंबलेल्या नाल्या वेळेवर काढल्या जात नाहीत. काढल्या तर काढलेली घाण आठ आठ दिवस उचलली जात नाही. यामुळे नाल्याचे पाणी रस्त्यांवरून वाहते. मात्र याचे कुठलेही सोयर सूतक बीड नगर परिषदेसह आणि राजकारण्यांना नाही. यामुळे बालेपीर भागातील प्रभाग क्रमांक अकरावा कोणी वाली आहे की नाही, असा जळजळीत प्रश्न साजेद सलीम यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकातून उपस्थित.